नमस्कार शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचा पीक विमा अद्यापपर्यंत मिळाला नाही, काही शेतकऱ्यांचे पीक विम्याचे अर्ज हे अपात्र करण्यात आलेल्या पीक विमा कंपनीकडून, अशा शेतकऱ्यांना दिलासादायक बातमी आलेली आहे. तर ती कशी, त्या संदर्भात संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमार्फत घेणार आहोत. कृषी मंत्र्यांना यावर कोणता निर्णय घेण्यात आलेला आहे, त्यानंतर मंत्रालयामध्ये कोणती बैठक घेणार आहे, या संबंधित कोणते प्रश्न शेतकऱ्यांचे समोर जाणाऱ्या व पीक विम्यासंदर्भामध्ये खरीप हंगाम दोन हजार तेवीसमध्ये जे शेतकरी अपात्र होते त्या संबंधित महत्त्वपूर्ण बैठक हे आयोजित करण्याच्या कृषी अधिकारी यांच्याकडून माहिती प्राप्त झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता जे शेतकरी चंद्रपूर जिल्ह्यातील बल्लारपूर तालुक्यातील दोन हजार चारशे साठ शेतकऱ्यांना अपात्र करण्यात आलं होतं, त्यांचं किरकोळ कारण फक्त सांगून की पीक विमा अधिकारी बांधार आला पण शेतकरी बांधार मिळाला नाही, किंवा चुकीचा टाईम पावसाचा टाकला किंवा तांत्रिक अडचणी असे किरकोळ कारण टाकून अपात्र केले. त्यानंतर गोंडपिपरी तालुक्यातील चार हजार एक एकशे सदतीस शेतकऱ्यांना अपात्र करण्यात आलेलं. त्यानंतर ह्या ज्या बातम्या प्रकाशित झाल्यानंतर लोकमतला, तर याची दखल चंद्रपूर जिल्ह्याचे पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी घेतली. तर हे घेतल्यानंतर काल म्हणजेच पाच तारखेला बैठक चंद्रपूर जिल्ह्याची नागपूर इथं बैठक झाली. तर त्यामध्ये बैठकीमध्ये फक्त एवढ्या सूचना देण्यात आलेल्या पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्याकडून की जे अपात्र शेतकरी आहे त्यांना पात्र करण्यात यावे अशा सूचना देखील देण्यात आल्या. आता या सूचना फक्त चंद्रपूर जिल्ह्यापुरत्या नाही, तर आता हा सूचना पूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या आहे. कारण महाराष्ट्रातील चौतीस जिल्ह्यातील संपूर्ण तालुक्यातील संपूर्ण गावातील शेतकऱ्यांचा हा प्रश्न हा रखडला गेलेला आहे. बहुतेक शेतकऱ्यांना अग्रिम नाही मिळाला, बहुतेक शेतकऱ्यांना पूर्ण शंभर टक्के रक्कम नाही मिळाली. त्यामुळे आता या शेतकऱ्यांचा प्रश्न मार्गी लागण्यासाठी आता निवडणुकी काही दिवसावर तोंडावर येऊन ठेपलेली आहे. त्यामुळे आता या जे चंद्रपूर जिल्ह्याचे पालकमंत्री वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी नऊ तारखेला मंत्रालयात बैठक आयोजित केल्याची माहिती प्राप्त झालेली आहे. तर यामध्ये कृषी मंत्री असेल, पीक विम्याचे अधिकारी असेल, पीक विमा कंपनीचे अधिकारी असेल, जिल्हा प्रतिनिधी असेल, तालुका प्रतिनिधी असेल, कृषी अधिकारी असेल, कृषी जिल्हा अधीक्षक असेल, या संबंधित संपूर्ण डाटासहित म्हणजे कोणत्या तालुक्यातील किती शेतकरी अपात्र केले, तर ते अपात्र केलेले शेतकरी कोणत्या कारणास्तव अपात्र करण्यात आलेले, त्या संबंधित महत्त्वपूर्ण डाटा गोळा करण्याचं काम हे आता जिल्हा प्रतिनिधी करत आहे. त्या जिल्हा प्रतिनिधी गोळा केल्यानंतर, आकडेवारी गोळा केल्यानंतर आता ती या ज्या मंत्रालयामध्ये बैठक होणार आहे त्यामध्ये तोडगा निघण्याच्या सूचक वक्तव्य हे सुधीर मुनगंटीवार यांनी केलेले आहे. कारण सुधीर मुनगंटीवारने जे जे प्रश्न हाती घेतले ते नक्की शंभर टक्के सोडवतात. विकासात्मक माणूस आहे, शेतकऱ्यांशी लढणारा माणूस आहे हा. तर त्यामुळे आता शेतकऱ्यांचे प्रश्न पीक विम्याचे ज्या शेतकऱ्यांचे अपात्र केले, काही शेतकऱ्यांचे काय झालं, एका सातबाऱ्यावर दोन पीक लावले, सोयाबीन एक आणि कापूस एक. त्या सातबाऱ्यावरचं सोयाबीन पिकाचे पैसे मिळेल पण कापूस पिकाचे पैसे मिळाले नाही. सोयाबीन बुडाले आणि कापूस नाही बुडाला का, हा देखील प्रश्न उपस्थित झाला त्या बैठकीमध्ये. त्यामुळे कापूस उत्पादक शेतकऱ्यांना पैसे मिळाले तर सोयाबीन उत्पादकांना पैसे नाही मिळाले. हा संपूर्ण घोळ पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या लक्षात आणून दिला. तहसीलदार असो, कृषी अधिकारी असो, जिल्हा कृषी अधीक्षक असो किंवा पीक विम्याचे जिल्हा प्रतिनिधी किंवा शेतकरी नेते असो, या संबंधित बातमीमध्ये शेतकऱ्यांचे प्रश्न आता शेतकऱ्यांच्या खरीप हंगामामध्ये दोन हजार तेवीसमध्ये ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर या तीन महिन्याच्या काळात महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले होते. तर याचा आता मार्ग लागणार आहे. आणि जे अपात्र शेतकरी होते, जे आता शेतकरी कमेंट करत होते की आम्हाला पीक विमा अद्यापपर्यंत मिळाला नाही, आम्हाला काही शेतकऱ्यांचं एज स्टेटस दाखवत आहे. आता त्यामध्ये शेतकऱ्यांना आता ह्या बैठकीनंतर कोणता मार्ग काढण्यात येईल आणि किती कोटीपर्यंत आता जे म शेतकऱ्यांना क जे रक्कम खात्यावर यायची आहे ती रक्कम देखील मंजूर करण्यात येईल. आणि जे शेतकरी अपात्र केले की पीक विमा कंपनीकडून, त्या पीक विमा कंपनीचे कान टोचून कृषी मंत्री व पालकमंत्र्यासहित बैठकीसहित आता संपूर्ण शेतकऱ्यांचे अर्ज अपात्र केलेले पात्र करण्याचे निर्देश हे या बैठकीमध्ये देणार आहे. तर या बैठकीनंतर आपल्याला माहीत होईल की या संबंधित आता किती कोटीचा उर्वरित निधी हा मंजूर करण्यात येईल व कोणते शेतकरी यामध्ये आता पात्र, जिल्हानिहाय कोणते शेतकरी यामध्ये पात्र होणार आहे. आता ज्या अपात्र शेतकऱ्यांचा कुठंतरी दिलासादायक आता बातमी आलेली आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, हे जशी बैठक पार होईल, बैठक पार झाल्यानंतर त्याची काय अपडेट राहील ते आपण आपल्या चॅनलवर नियमित देत राहू. तोपर्यंत धन्यवाद. जय जवान जय किसान. आपण नवीन असाल या चॅनलवर तर सबस्क्राईब करायला विसरू नका अशाच महत्त्वपूर्ण व अधिकृत माहितीसाठी शेतकऱ्यांच्या फक्त. धन्यवाद.